आपण पाहत आहे TV Marathi 24 news. भीषण अपघातानं पुणे हादरलंय. मद्यधुंद कार चालकाने तब्बल 12 MPSC विद्यार्थ्यांना उडवलं आहे. ही धक्कादायक घटना पुण्यातील भावे हायस्कूलजवळ घडली आहे. ही घटना रविवारी दुपारी 2:15च्या सुमारास घडली. भावे हायस्कूलजवळील एका चहाच्या टपरीजवळ काही विद्यार्थी उभे होते, तेव्हाच भरधाव कारने थेट धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की तिथे उभ्या असलेल्या गाड्याही उद्ध्वस्त झाल्या आहेत. अपघातात जखमी झालेल्यांपैकी काहींना स्थानिकांच्या मदतीनं संचेती रुग्णालयात तर काहींना मोडक रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सुदैवाने या अपघातात कोणाचाही मृत्यू झालेला नाही, मात्र सर्वच विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. अपघात घडला त्यावेळी चालक मद्यधुंद अवस्थेत होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. मद्यधुंद चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि कारनं थेट विद्यार्थी आणि पार्क केलेल्या गाड्यांना धडक दिली. या प्रकरणात पोलिसांनी तातडीनं कारवाई करत चालक जयराम मुळे, वय 27, सहप्रवासी राहुल गोसावी, वय 27 आणि वाहनमालक दिगंबर यादव शिंदे, वय 27 यांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हा अपघात केवळ निष्काळजीपणाच नव्हे, तर समाजातल्या युवकांच्या जीवाशी खेळ करण्यासारखा आहे. विद्यार्थ्यांचे जीव अजूनही उपचाराखाली आहे. प्रशासनाने आणि समाजाने अशा घटनांकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. TV Marathi 24 news.